गणेशोत्सवासह हिंदूंचे सण बंद झाले पाहिजेत आणि यासाठी कुटील डाव आखण्यात आलेला होता. पीओपी वापरावरील बंदीचा दावा 2003 मधील आहे आणि त्यावेळी सत्तेमध्ये असणाऱ्यांनी हिंदूंच्या सणांवर गंडांतर आणण्याचं षडयंत्र रचलं होतं, असा आरोप राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री Ashish Shelar यांनी काँग्रेसचं नाव न घेता केलेला आहे. पीओपी मूर्तींवरील बंदी ही शिथिल करण्याची महत्वाची भूमिका बजावल्याबद्दल Ashish Shelar यांचा Raigad जिल्ह्यातील गणेश मूर्तिकारांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. पेण इथे झालेल्या या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
शेवटचे नागपूर उच्च न्यायालयाचे आले. या सगळ्या आमच्या उत्सवावर गंडांतर आलं पाहिजे, हे थांबले पाहिजे, बंदी केल्या पाहिजे. आणि विशेषतः गणेशोत्सव हा कुटील डाव, हे षडयंत्र हे काल परवाचं नाही आहे. हे तुम्ही समजून घ्या की ते षडयंत्र करते कोण, त्यांचे पूरक कोण आणि त्यांच्या बरोबर आपल्या गणेश भक्तांच्या विरोधात भूमिका घेणारे कोण. खरं तर हा दावा 2003चा आहे. मी वर्ष सांगतोय म्हणजे तुम्हाला कळेल त्यावेळेस सत्तेत बसलेली लोक कोण होती.
Zee 24 Taas.